आतमध्ये गेल्यानंतर आपण पाहिलं की कॉर्पोरेट पद्धतीची अशा प्रकारची शाखा त्या ठिकाणी पाहायला मिळते. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब ज्यावेळेस संचालक म्हणून आले त्यावेळेस बँकेच्या ठेवी तीनशे साडेतीनशे कोटी रुपयापर्यंत होत्या. आज पंधरा हजार कोटी रुपयाचा टप्पा पार करून तुमची आमची पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देशातली सर्वात जास्त ठेवी असणारी बँक झाली, देशातलं सर्वात जास्त कर्ज वाटप असणारी डीसीसी बँक झाली आणि देशामध्ये सर्वात जास्त टर्न ओव्हर असणारी साडेआठ साडे सव्वीस सत्तावीस हजार कोटी रुपये साडे अठ्ठावीस हजार कोटीपर्यंतचा टर्न ओव्हर आपला त्या ठिकाणी जाऊन पोहोचलाय. हे सगळं यश त्या ठिकाणी निर्माण झालं. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री दादांचं सातत्याने बँकेवरती लक्ष असतं. दादांच्या नंतर त्या ठिकाणी मामा प्रत्येक मिटिंगला त्या ठिकाणी संचालकाचे बोर्ड म्हणून बोर्ड प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी हजर असतात. मिनिस्टर म्हणून इतर कुठेही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ते फिरले तरी बँकेचं बोर्ड मिटिंग असेल, बँकेची इतर मिटिंग असतील त्यावेळेस मामाही त्या ठिकाणी आवर्जून हजर असतात. आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी दिशा देण्याचा प्रयत्न करत असतात, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतात.